अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
पारनेर तालुक्यातील भाविक भक्तांचं श्रद्धेचं स्थान असलेले प्रति पंढरपूर म्हणून प्रचलित असलेले विठ्ठल रुक्मिणी मंदिर पळशी या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त भव्य उत्सव आयोजित करण्यात आलेला असून धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आषाढी एकादशी निमित्त पळशी या ठिकाणी जिल्ह्यातून, राज्यातून तसेच तालुक्यातून विविध भागातून अनेक विठ्ठल भक्त या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी पळशी या तीर्थक्षेत्री येत असतात. पळशी हे तीर्थक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. बुधवार दिनांक 17 जुलै रोजी पहाटे 2 वाजल्यापासून संपूर्ण दिवसभर विविध आध्यात्मिक, धार्मिक तसेच सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष, पारनेर तालुक्याचे नेते सुजित झावरे पाटील यांच्या हस्ते सपत्नीक श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये स्नान, अभिषेक, आरती असा महापूजेचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तसेच दिवसभर तालुक्यातील, जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. मंगलमय वातावरणामध्ये हा उत्सव सोहळा आषाढी एकादशीच्या शुभ मुहूर्तावर दरवर्षीप्रमाणे संपन्न होत आहे. सकाळी आरती आणि पूजा संपन्न झाल्यानंतर सकाळी 7 ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना देवस्थान ट्रस्टच्या वतीनं चहा आणि खिचडीचं आयोजन करण्यात आलंय. दरम्यान प्रति पंढरपूर पळशी या ठिकाणी परिसरातून, जिल्ह्यातून अनेक दिंड्या येत असतात. भाविक या ठिकाणी मंगलमय वातावरणामध्ये भक्तिभावाने या ठिकाणी नेहमी दर्शनासाठी येतात. विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे ऐतिहासिक मंदिर आहे. देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष मिठू जयवंत जाधव यांनी आणि सर्व विश्वस्त देवस्थान ट्रस्ट आणि समस्त ग्रामस्थ पळशी यांच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्त सर्व भाविक भक्तांना उपस्थित राहण्याची विनंती करण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.